माझी आजी नेहमी मला एक गोष्ट सांगायची नागपंचमीची, ती आज मी तुमच्यासोबत सांगते तुम्हाला, की एक गाव होतं, त्या गावात एक शेतकरी राहायचा आणि तो नियमितप्रमाणे रोजचं काम सकाळी उठला आणि नांगरायला गेला. नांगरला गेल्यानंतर त्याचा नांगर एका वारुळावरून गेला आणि त्या वारुळामध्ये एका नागिनीची दोन पिल्ल्यासोबत ती नागिन राहायची. नागिन घरी नव्हती. तो पिल्लं छोट्या असल्यामुळं ज्यावेळेस तो नांगर फिरला त्यांना सावरता आलं नाही आणि ते बाहेर न निघताच तिथं मरण पावले. मग हे जेव्हा वापस नागिन आली, त्या शेतकऱ्याची ही गोष्ट लक्षात पण आली नाही, तो त्याच्या कामात मग्न होता. आणि नंतर काय झालं, जेव्हा नागिन येऊन बघते तर बापरे, तिला खूप म्हणजे आक्रोश करते, ती बदला घेण्याचा विचार करते आणि त्या शेतकऱ्याला पण ती मारते. त्यानंतर ती त्याच्या घरामध्ये गावात जाते, सर्वांना खुश करते. त्यावेळेस सगळ्या हाहाकार माजलेला असतो, कारण पूर्ण कुटुंब संपलेलं असतं. हा सगळा सगळीकडं दुःखाची बातमी पसरली. तेव्हा एक बाई हळूच म्हणाली की बाजूच्या गावामध्ये याची बहीण राहती, तिला पण पाठवूया आपण, तिला बोलवायला पाठवा कोणीतरी. हे त्या नागिनीनं ऐकलं आणि ती पण त्या गावात पोहोचली. त्या गावात पोहोचली, माझ्या अंगावर काटे येतात गोष्ट सांगताना. गावात पोहोचली तर त्यावेळेस काय झालं, ती गेली तिला दंश करण्यासाठी, पण बघितलं तर ती बहीण त्या शेतकऱ्याची छान पूजा करत होती नागनरसोबाची आणि त्यांना दूध लाह्या ज्वारीच्या वाहत होती, अक्षदा वगैरे, आणि म्हणत होती की माझ्या लांडू पांडूला हायती असो. हे बघून ती नागिन शांत झाली, तृप्त झाली आणि तिला आशीर्वाद दिला की तुझं परिवार वापस जिवंत हो. आणि ही घटना ते वापस गेली आणि तिनं पुन्हा सर्पदंश करून त्याचं विष काढून घेतलं, पण त्या दंश त्या सापाच्या गेल्यामुळे ती मरण पावली. आणि हे सगळं दृश्य वरून आपले महादेव बघत होते आणि त्यांनी बघितल्यानंतर ह्यांना दोघांनाही आशीर्वाद दिला आणि पुन्हा जीवदान दिलं. तेव्हापासून शेतकरी आणि आपली सर्पाची मैत्री आहेत. म्हणतात ना की सर्प हा शेतकऱ्याचा मित्र आहे, तर ते बिलकुल खरं आहेत. आणि ते दोघं एकमेकांची काळजी घेतात व जो उंदरं आणि बाकीचे किटाणू धुमाकूळ घालतात शेतामध्ये, त्याला हेच आपले कवर करतात नॅचरली पद्धतीनं. त्यामुळं आज सगळ्यांना नागपंचमीच्या शुभेच्छा. आणि माझ्या आजीची गोष्ट जी मला सांगायची ती तुमच्यासोबत मला शेअर करायची होती आणि आजचा दिवस हा छान होता त्याच्यासाठी म्हणून म्हटली. कशी आवडली कमेंट्समध्ये नक्की लिहा. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत राधे राधे.